नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकॉन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. मित्रांनो, आज आपण हिरापूरमध्ये, तालुका जिल्हा बीड, वार मंगळवार. आज तुम्हाला गोऱ्यांच्या किमतीत जरा दाखवून देतो. ए अंगद भाऊ कुठं गेले रे? अ, इकले काय सगळे? होय, इकडे इकडे. कस कसे इकले सांग मला. नाही इकले म्हणल्यावर आता काय?
एक लाख सत्तर ला दिलेत हे सहा.
सहा
हा, आणि पंचेचाळीस.
म्हणजे हे मधले सहा, एक हे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
हा हा तीन चार पाच
हे एक लाख सत्तर ला दिलेत हे सहा.
हे बेचाळीस बेचाळीस
आणि हे सुट्टा बेचाळीस हजार रुपयाला.
एक एक
तर पाहताय मित्रांनो, असा व्यवहार झालेला आहे यांचा. अंगद भाऊ यांचे वासर होते, अंगद भाऊ गोरे, दगडी शहाजनपूर. विक वासरं विकली झालेले आहेत, त्याच्यामुळे नंबर टाकायची काही गरज नाही. तर सध्या तर माल नाही त्यांच्याकडं. अरे भैया, हे किती रेंजचे? हो किती सु सुनील भाऊ? हो सुनील भाऊ, यांचे किती? बर, पलीकडचे जे ते वासरं पलीकडचे कोणावाले? दुसऱ्याचे? तुम्ही फोनच करीत नाही त्यांना.
पळून जाणार आहे.
अ, वचिष्ठ कवटेकर यांचे किती? राम राम. किती यांचे?
यांचे पंचावन्न हजार.
फक्त पंचावन्न. बर, दाताला
सगळ्या कामाला चालू, दोन दोन दात आहे.
सगळ्या कामाला झुपणे
दहा रुपये सुद्धा घ्यायचे नाही कामाला आणलं.
असं? बर, काय बाट बाट्टा
केसभर फाल्ट निघला जिम्मेदार आहे त्याचा.
असं आहे का?
आवता सकट चालू.
आवता सगळं चालू आहे, कशाला बी चालू आहेत मित्रांनो. पाहताय पंचावन्न हजार रुपयाला फक्त. सांगा नंबर सांगा.
सत्त्याण्णव तिरुसष्ट सदुसष्ट दहा सोळा.
हा हा त्यांचे
यांचे पासष्ट.
पासष्ट. हे कसे आहेत दाताला?
हा, हे सहा सात हात आहे. हे पूर्ण कामात चालू.
हे
मारीत नाही काय नाही काय, लेकराला सुद्धा मारीत नाही. हे.
वैभव किती रेंजचे? ऐंशी. दाताला? बर, इकडचे मोठ्या चुलत्याचे आहेत? कोणते आहेत मोठे चुलते ते?
समजा बांध.
गामज्या बांधलेले का? आज दोनच आणले का काय? तो खालच्या दावणीला नाहीत का? मग तेच म्हणलं मी, चल खाली.
खाली कर बाय. चल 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 चल, व्हिडिओ चालू, टाइमपास नको करू. कुठून आहे तर?
इथं इथं.
इथून का? कशी ते जाताला?
हे सहा सहा.
सहा सहा दात.
हा, यांचे सांगायला नव्वद.
किती यांचे? सांगाय नव्वद, सहा सहा दात. बर, हे बी सहा सहा आहेत.
हे सहा सहा दहा. हा, सांगायला एक पाच.
त्यांचे किती सांगायला? एक लाख पाच हजार.
पाच कमी जास्त होते.
कमी जास्त होते. त्याचे
यांचे सांगायला पंच्याण्णव, कमी जास्त होते.
पंच्याण्णव सांगायला. त्यांचे
यांचे नव्वद, कमी जादा होते.
नव्वद. हे गावरान.
ते दुसरं
सांग नंबर.
नव्वद एकवीस त्र्याहत्तर त्रेचाळीस डबल झिरो.
हा हा हा.
शब्द गेल्यावर काय?
पाहताय मित्रांनो असे बैल. अ, हे निळ्या हिंगळावाल्याचे किती?
निळे हिंगले आपले त्यांचे पंच्याऐंशी, सोट्याचे पंचेचाळीस, त्या जोडीचे पंच्याऐंशी,
किती? बरं, हे सुट्ट्याचे? या जोडीचे इकडचे? हे मधले शिंग घासलेले ते बी
त्यांचे पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर. त्यांच्या पलीकडचा काळा ते पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी,
सोनेरी कलरचे
सोनेरी कलर नव्वद,
नव्वद हजार. सांगा नंबर.
ऐंशी ऐंशी झिरो सहा तेरा बत्तीस.
हा हा. ठीक. भैया किती रेंजचे?
त्यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. जुळलेले आहेत?
हा, करतात करतात.
बर, त्या सुट्ट्याचे?
त्याचे एक्केचाळीस हजार.
एक्केचाळीस. ठीक, नंबर सांग.
पंच्याण्णव त्रेसष्ट वीस दहा दहा.
हा ठीक. ए, कसे आहेत दातावर? कसे आहेत? दोन दात चार दात. पाहता मित्रांनो, दोन दात चार दात मध्ये. किती यांची किंमत आहे सांगाय? एक लाख पंचेचाळीस हजार सांगाय मित्रांनो. व्यवहारात किंमत कमी जास्त होईल. पंचावन्न हजार रुपये सांगतोय. ए शेंब्यावाल्याचे किती? एक पंधरा. हे जुळलेले बैलाचे
हॅलो, बोल ना.
पंच्याण्णव. हे सुट्टेचे पंचावन्न. तिकडचे आहेत का का बाळू त्याचे? सांग नंबर.
सत्तर वीस बेचाळीस
हा हम्म हम्म. अ बाळदादा किती यांचे? नमस्कार नमस्कार. किती यांचे?
एकतीस.
एक लाख तीस हजार. जाता हो सहा सहा.
सहा सहा.
बर, पुढचे?
हे चार चार जात आहेत.
चार चार जात. यांचे किती?
यांचे एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. बर, यांचे?
एकतीस.
हा, लेंगे ना.
यांचे एकतीस.
यांचे एक लाख तीस हजार. बर,
उसकी दो लाख.
त्यांचे किती?
यांचा हिडीओ टाका.
दो लाख.
हा, रहो खडे खडे रहो. किती? दो लाख बोलने को. पाहताय मित्रांनो, दोन लाख रुपये सांगतात. व्यवहारात किंमत कमी जास्त होऊन जाईल. हा, काढा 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 मग बाहेरच काढा मग त्यांना. मोठ्या मापाचे आहेत एकदम बैल मित्रांनो.
घे त्यांचा एक.
अ, दिलेत का हे? किती सांगा यांची? किती म्हणला यांची सांगाय?
सांगाल दोन दहा.
दोन दहा. दाताला पक्के सहा सहा आहेत.
सहा सहा.
आता मित्रांनो सहा सहा दात आहेत. दोन दहा सांगाय. एखाद्याचे दाखवा बरं.
सगळ्याची गॅरंटी भेटेल मला.
बर बर, दात दाखवा ना एखाद्याचे. हे कडदात कडदात आहे. पलीकडचा तसाच आहे, ते बी कडदात आहे. हा पाहता मित्रांनो, एकदम मोठ्या मापाची इथं. खरेदी करायची असली तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा, खरेदी करा तुम्ही.
मारण्याची त्याची सगळी गॅरंटी भेट.
मारायची त्याची सगळी गॅरंटी तुम्हाला मिळून जाईल. दोन दिवस जपून धरावंच लागतील, पण खिलार आहेत बोलून चलून असं लय गरीब आहेत.
धरायचे नाही तर.
पाहताय मित्रांनो, गरीब आहेत एकदम. सांगा मोबाईल नंबर.
पंच्याण्णव अकरा अठ्याहत्तर बावीस नव्वद.
हा हा ठीक. कितीपर्यंत होते फायनल?
पैसा उद्या बसला कमी जास्त.
एक आकार बघणाऱ्या व्हिडिओ मध्ये लोकांना कळलं पाहिजे बाबा अंदाज कितीपर्यंत सुटते.
जाऊ द्या. दीड लाख रुपयाला.
हा.
दीड लाख एक साठला लई जण मागितले.
तर मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. डायरेक्ट फोन करा तुम्ही किंवा मला बी कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता, काय अडचण नाही. चला. ए भाया, काय सांगितले रेंचे?
हा?
कुणावले ते?
सुट्टी सुट्टी.
सुट्टे सुट्टे हे तुझ्यावाला आहे का? किती याची भाया?
दिला ते वाटतं.
किती दिलास?
चाळीस.
चाळीसला ह्यो बैल दिला. भाया, ह्याचे काय सांगतोस?
त्याचे साठ हजार.
साठ हजार. दाताला?
दाताला दोन दात.
झोपणे जापणे झोपायचं?
सगळा चालू.
कोणत्या गावचं आहे?
मुदापुरी.
कितीला होईल फायनल?
फायनल होईल पन्नासला.
नंबर सांगा असला तर, मोबाईल नंबर सांगा असला तर.
शहाऐंशी अडुसष्ट पंच्याहत्तर अकरा पंच्याऐंशी.
हा, कुणाचे आहेत बैल? काय सांगितले यांचे?
म्हणजे एक लाख पंधरा हजार.
एक लाख पंधरा हजार. शेतकरी, व्यापारी?
रुपये. शेतकरी आहे.
कोणत्या गावचे?
करचंडी.
करचुंडीचे आहेत. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा. किती द्यायचे फायनल?
लाखाला देऊ ना.
ऐंशीला नाहीत का होणार? बरं, सांगा नंबर.
त्र्याण्णव पंचवीस चौवेचाळीस अठ्ठावीस झिरो एक.
त्र्याण्णव पंचवीस चौवेचाळीस अठ्ठावीस झिरो एक. काय झालं पाहुणं, इकलेला का बैल अजून? तुम्ही लय ताणून धरायले काय की? कि- कितीपर्यंत मागत आहेत खरं सांगा, जाऊ द्या आता, इका नाही तर नका इकू. एक दहा पर्यंत मागणी चालू आहे. मग अपेक्षा काय आहे नेमकं तुमची, काय यावं अशी अपेक्षा आहे?
सव्वा पस्तीस लास्ट.
तीस पस्तीस तरी या.
तर नातापूरमध्ये मित्रांनो, मला वाटतं एक महिन्याखाली आपण व्हिडिओ टाकला होता. व्हिडिओ लय फास्ट चालला देऊ. तुम्हाला फोन बी आले असतील बरेच मला वाटतंय, आलते ना? पण दर नसन निघत इतका. तुम्ही दरच लय सांग सांगत होते, पण आता कसं असतंय, आम्हाला तुमच्या पुढे बोलता येत नाही. साखर शेवटी मालक आहेत तुम्ही. दहा पर्यंत मागत असते ना, दहाला मागत असते ना, उगा काय लाबाडायचं.
तीस नाही मागितले पण नाही आम्ही आता.
समोर नाहीत नाही महागाई दोन लाखाला मागत आहेत लोक, लय लबाड लोक इथे समोर येत नाही ते. तर पाहता मित्रांनो, ही बैल जोड जर खरेदी करायची असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा, खरेदी करा. नातापूरमध्ये आलते. आज जर विक्री नाही झाली तर संध्याकाळी बघू आपण. व्हिडिओ यांचा रिपीट अपलोड करतो, तुम्हाला मोबाईल नंबर वगैरे भेटून जाईल. माराय फिरायचं काही हे जरा दोन दिवस जरा येड्यावानी करतोय ते नाही ना. चार टनाच्या जवळ चाललेले आहेत ना बैल, चार टन कंटिन्यू हाणलेले आहेत. पाहताय मित्रांनो, चार टन कंटिन्यू हाणलेले आहेत. तुम्हाला जर पाहिजे असले तर कॉन्टॅक्ट करा. येतो मी वापस. अ यांचे किती? ओ व्यापारी, यांचे किती? एक दहा. दाताला
दाताला सहा सात दात.
सहा सहा दात. बर, यांचे वासरांचे?
ती चार चार दात.
चार चार दात. किती यांचे?
त्यांची एक पाच.
हे एक पाच. यांचे?
पंच्याण्णवला.
पंच्याण्णव. सांगा नंबर.
अठ्याहत्तर एकवीस झिरो नऊ अठ्ठावन्न अकरा.
हा. हा. तर पाहता मित्रांनो, यांना कॉल करून तुम्ही खरेदी करू शकता.